नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
राधा गवळण मी गोकुळची, राधा गवळण मी गोकुळची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. असं वो कसं झालं यमुनेला पाणी आलं, असं वो कसं झालं यमुनेला पाणी आलं, करा तयारी निघण्याची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. राधा गवळण मी गोकुळची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. कुठून ग आला बाई मथुरेचा देव बाई, कुठून ग आला बाई मथुरेचा देव बाई, खडा मारून करी मस्करी, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. राधा गवळण मी गोकुळची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. मीरा म्हणे कृष्ण देवा करीन मी तुमची सेवा, मीरा म्हणे कृष्ण देवा करीन मी तुमची सेवा, दास झाली मी चरणाची, दासी झाले मी चरणाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. राधा गवळण मी गोकुळची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची.
धन्यवाद.